हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालकची भ भजी. खूप हेल्दी आहेत, लहान मुलापासून तर मा म्हाताऱ्यापर्यंत इझिली खाऊ शकणार, म्हणजे जे वयस्कर असतील ते पण खाऊ शकणार. चला तर मग एकदम सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग बनवू. मा मी पालक घेतलेली थोडीच आहे माझ्याकडे, छानपैकी वॉश करून घेतलेली आहे, बघू शकता. आणि भाज्या एवढ्या महाग झाल्या की खूप खूप भाज्या महाग झाल्या, म्हणजे मार्केटमध्ये पण भाज्या नाही आहेत. हे मला काल दिसलेली मार्केटमध्ये मी गेली तर आमच्या बिल्डिंगच्या खा येत तिकडून येताना मला बिल्डिंगच्या खाली दिसली, तर वीस रुपयाची जुडी भेटली, तर मी घेऊन थोडेफार भजे काढून घेणार आहे. पालक बघू शकता किती छान आहे, हिरवीगार पालक आहे. चला तर मग बनवू. बघू शकता हे बेसन घेतलेलं आहे मी, अप्रतिम बेसन आहे. त्याचे लड्डू खूप छान बनतात, बेसनाचे लड्डू अप्रतिम बनतात, खूप वेळा बनवलेला आहे. चला तर मग बघू शकता इथे मी बेसन घेतलेलं आहे. थोडीशी हळद टाकणार आहे, मीठ टाकणार आहे, लाल तिखट टाकणार आहे, धनेपूड टाकणार आहे. जास्त न टाकता बघू शकता. छानपैकी थोडं थोडं पाणी टाकून मिक्स कर. बॅटर आपल्याला जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही ठेवायला लागत, बघू शकता. आता मी थोडीशी टेस्ट बघणार आहे. परफेक्ट. थोडंसं मीठ कमी यायला, थोडंसं आपण मीठ टाकू, थोडंसं मीठ टाकते मी. परत मी मिक्स करून घेणार आहे. इथे छान आपलं बॅटर रेडी आहे. इथं मी आता तेल तापत ठेवणार आहे. माझ्याकडे लोखंडाची कढई आहे, स्टीलची पण कढई आहे, पण मला लोखंडाच्या कढईमध्ये आवडतात. आणि लोखंडाच्या कढईमध्ये भाज्या, पालेभाज्या पण अप्रतिम होतात. इथे मी लोखंडाची कढई घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. इथं प्लेटमध्ये मी दोन टिश्यू पेपर ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इथं साईडला ठेवते मी असं. मला दोन झाऱ्या लागणार आहेत, बघू शकता.
मी कधी पण हे दोन झारे वापरत असते, त्यासाठी पण मी हे प्लेट इथे ठेवून बघू शकता तेल आपलं छानपैकी तापलेलं आहे. गॅस आता आपल्याला हा डाऊन करून घ्यायचा आहे आणि एक एक पान आपल्याला बघू शकता, मी एका एका पानाचेच करणार आहे भजे. बघू शकता तुम्ही. असा एक कपडा तुमच्या हाताला ठेवा. बघू शकता किती छान आपला झालेला आहे, एकदम अप्रतिम झालेला आहे. याच्यात जे आपलं पड हे असते ना बेसनाचं पडलेलं, ते पण आपल्या छानपैकी असं काढून घ्यायचं आहे. परत मी दाखवते तुम्हाला. आता मी एकच पान दाखवते तुम्हाला, बघू शकता. सर्व भजी मी याच्यासारखे तळून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखव. बघू शकता किती छान झालेले आहे. थिंक बघू शकता तुम्ही, अप्रतिम झालेली आहे, खूप छान. इथं मस्त भजी आणि गरमागरम मस्त चहा.
चला या भजी मस्त गरम गरम चहा प्यायला बघू शकता. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ माझी रेसिपी बघत राहा आणि छान छान सपोर्ट करा. चला मग असंच भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.